हो दादा, पण मी आता सातारला आले. हो का ताई? चालेल चालेल ताई.
काय म्हणली नाही ती, नुसती म्हणती ती पाईप खाली लई सोडल्या का त्या रम्याला ही सांगून आली.
पाच सहा दिवस आहे. ओके ओके, धन्यवाद.
मग होय की त्यांच्यात त्यांच्यात.
तुला आम्हाला पण
रामदास भाऊ जय शिवराय, जय शिवराय.
माझी वर असून आणि त्या शेरचा माझ्या पाईपात संबंध नाही, रस्त्यावर पाईप आहे माझी.
रामदास भाऊ खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्हवरती स्वागत आहे आपले. दादा जेवण झालं का? पाऊस आहे का दादा?
आणि डबायच्या नादात दादाचा आणि लई वस्ती राहिली तर आमचा बी डांबाट बांध.
आज आमच्याकडे हलकासा पाऊस पडला. आमचं जेवण झालंय. आमच्याकडे पाऊस नाही आहे दादा, माझं जेवण झालेलं आहे. जय शिवराय, जय शिवराय दादा, खूप खूप धन्यवाद.
तू त्याच्या कशाला लागले?
आशाताई जय शिवराय, जय शिवराय. सीमाताई म्हणत आहेत आशाताई नमस्कार. खूप खूप धन्यवाद आशाताई. सीमाताई खूप खूप धन्यवाद.
तूच वाद दे म्हणले.
जय सद्गुरू जय मल्हार म्हणत आहेत आशाताई. आशाताई श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, शंभो हर हर महादेव. सीमाताई म्हणत आहेत जेवण झालं का आशाताई? हो सीमाताई. जय महाराष्ट्र. खूप खूप धन्यवाद. आशाताई म्हणत आहेत सीमाताई सीमाताई म्हणत आहेत दादांच्या लाईव्हवर आलेले सर्व माझ्या भाऊ बहिणींना नमस्कार. खूप खूप धन्यवाद सीमाताई, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सीमाताई. आशाताई म्हणत आहेत नाही ताई, वेळ आहे जेवायला. तुम्ही जेवला का सीमाताई? रामदास भाऊ आशाताईंचं चॅनल नाही आहे. रामदास भाऊ आशाताईंचं चॅनल नाही आहे. ते तुमच्यासारखाच मला सपोर्ट करायला येतात.
लाईव्हला आहे की लाईव्हला लाईव्हला ये लाईव्हला. आशाताई म्हणतात श्री स्वामी समर्थ.
आता नवीन आयडी काढा.